चला तर मग ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या घटकांबद्दल बोलूया, अल्डिहाइड्स आणि कीटोन्स. ही फक्त पुस्तकातली नावं नाहीत, तर आपल्या आजूबाजूच्या जगात घडणाऱ्या असंख्य रासायनिक अभिक्रियांमागे यांचाच हात असतो. आपण हे समजून घेणार आहोत की यांच्यात असं नेमकं काय आहे जे त्यांना इतकं क्रियाशील बनवतं.
कधी विचार केलाय की दालचिनीचं सुगंध, बदामाची चव किंवा काही प्लॅस्टिक्सचा टिकाऊपणा या सगळ्यांमध्ये समान काय आहे? याचं उत्तर एका अगदी साध्या पण आश्चर्यकारक रासायनिक वैशिष्ट्यात दडलंय. हेच वैशिष्ट्य त्यांच्या रासायनिक क्रियाशीलतेचं दार उघडतं.
हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याला थेट याच्या मूळ गाभ्याकडे जावं लागेल आणि तो म्हणजे कार्बोनिल ग्रुप. हा एकच घटक या रेणूंना त्यांची खास ओळख आणि अभिक्रिया करण्याची अफाट शक्ती देतो.
तर हा कार्बोनिल ग्रुप म्हणजे नेमकं काय? हे दिसायला जितकं सोप्पं आहे तितकंच सोपं आहे. एक कार्बन अणू जो ऑक्सिजन अणूशी डबल बॉन्डने जोडलेला असतो. ही विशिष्ट रचना अल्डिहाइड्स आणि कीटोन्स या दोघांचाही मूलभूत आधार आहे. आता खरी गंमत इथेच सुरू होते. बघा, ऑक्सिजन हा कार्बनपेक्षा जास्त इलेक्ट्रॉनिगेटिव्ह असतो. म्हणजे काय, तर तो डबल बॉन्डमधले इलेक्ट्रॉन स्वतःकडे जास्त ताकदीने खेचतो. यामुळे ऑक्सिजनवर थोडासा निगेटिव्ह चार्ज येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्बनवर थोडासा पॉझिटिव्ह चार्ज तयार होतो. हा जो असमतोल आहे ना, तोच पुढे घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची किल्ली आहे.
याच पोलॅरिटीमुळे तो पॉझिटिव्ह चार्ज असलेला कार्बन इलेक्ट्रोफाईल बनतो, म्हणजे इलेक्ट्रॉनवर प्रेम करणारा. तो इलेक्ट्रॉन्सच्या शोधात असतो, ज्यामुळे तो इलेक्ट्रॉन समृद्ध असलेल्या न्यूक्लिओफाईलसाठी एक आकर्षक लक्ष्य बनतो. आणि बस, इथूनच रासायनिक अभिक्रियांच्या एका मोठ्या शर्यतीला सुरुवात होते.
ठीक आहे. आता जर अल्डिहाइड्स आणि कीटोन्स या दोन्हींमध्ये कार्बोनिल ग्रुप आहे, तर असं वाटू शकतं की ते सारख्याच प्रकारे अभिक्रिया करतील. पण तसं होत नाही. चला तर मग पाहूया की अल्डिहाइड्स हे कीटोन्सपेक्षा जास्त क्रियाशील का असतात.
ही स्लाइड सगळं अगदी स्पष्ट करते. बघा, कीटोन्समध्ये कार्बोनिल कार्बनला दोन अल्काईल ग्रुप्स जोडलेले असतात. हे ग्रुप्स इलेक्ट्रॉन घनता दान करतात, ज्यामुळे कार्बनचा पॉझिटिव्ह चार्ज थोडा कमी होतो आणि तो कमी लक्ष्य बनतो. याउलट आल्डिहाइड्समध्ये फक्त एकच असा ग्रुप असतो. इतकंच नाही, तर कीटोन्सवरचे ते दोन ग्रुप्स एक प्रकारची गर्दी करतात. परिणामी आल्डिहाइड्स खूप जास्त क्रियाशील ठरतात.
ही गर्दीची कल्पना, ज्याला स्टेरिक हिंड्रन्स म्हणतात, ती नीट समजून घेण्यासाठी आपण एक सोपं उदाहरण घेऊया. कल्पना करा की आपला न्यूक्लिओफाईल एक मोठा ट्रक आहे, ज्याला पार्क करायचंय. अल्डिहाइड म्हणजे एक अशी पार्किंगची जागा जिच्या शेजारी फक्त एक छोटी गाडी आहे, म्हणजे ट्रकला पार्क करायला भरपूर जागा आहे. पण कीटोन म्हणजे अशी जागा जिच्या दोन्ही बाजूंना दोन मोठ्या गाड्या पार्क केलेल्या आहेत. आता त्या ट्रकला, म्हणजे आपल्या न्यूक्लिओफाईलला आत शिरून कार्बोनिल कार्बनपर्यंत पोचणं खूपच अवघड होऊन बसतं. थोडक्यात, हाच आहे स्टेरिक हिंड्रन्स.
तर आता आपण मुख्य गोष्टीबद्दल बोलूया. या संयुगांची एक खास अभिक्रिया आहे, न्यूक्लिओफिलिक ॲडिशन. ही त्यांची एक मूलभूत आणि अत्यंत महत्त्वाची अभिक्रिया आहे. ही एक अगदी सोपी दोन टप्प्यांची प्रक्रिया आहे. पहिल्यांदा इलेक्ट्रॉन समृद्ध न्यूक्लिओफाईल इलेक्ट्रॉन गरीब कार्बनवर हल्ला करतो. मग ह्या नवीन बॉन्डला जागा देण्यासाठी कार्बन ऑक्सिजनमधला डबल बॉन्ड तुटतो. त्याचे इलेक्ट्रॉन्स ऑक्सिजनवर जातात आणि मग तो ऑक्सिजन द्रावणातून एक प्रोटॉन उचलतो. हाच पॅटर्न वेगवेगळ्या न्यूक्लिओफाईल्ससोबत पुन्हा पुन्हा घडतो. आणि फक्त या एका अभिक्रियेची ताकद बघा. फक्त न्यूक्लिओफाईल बदलून रसायनशास्त्रज्ञ सायनोहायड्रिन्स तयार करू शकतात, ज्यातून नवीन कार्बन कार्बन बॉन्ड बनतात. कार्बोनिल ग्रुपचं संरक्षण करण्यासाठी ॲसिटल्स बनवू शकतात, मोठे अल्कोहोल बनवू शकतात आणि अगदी इमाईनसुद्धा. म्हणजे मोठे आणि गुंतागुंतीचे रेणू बनवण्यासाठी हे एक जबरदस्त साधन आहे. आता पुढे जाऊया आणि काही विशेष कंडेन्सेशन अभिक्रिया पाहूया, जिथे दोन रेणू एकत्र येऊन एक मोठा रेणू तयार होतो. इथे अंतिम उत्पादन काय असेल हे पूर्णपणे सुरुवातीच्या पदार्थावर अवलंबून असतं. या दोन प्रसिद्ध अभिक्रियांमधला फरक फक्त एका महत्त्वाच्या गोष्टीवर अवलंबून आहे, अल्फा हायड्रोजनची उपस्थिती. हा अल्फा हायड्रोजन म्हणजे कार्बोनिलच्या बाजूच्या कार्बनवर असलेला हायड्रोजन. जर तो तिथे असेल तर त्या रेणूची अल्डोल कंडेन्सेशन अभिक्रिया होते आणि जर तो तिथे नसेल तर त्याला पूर्णपणे वेगळ्या मार्गाने जावं लागतं, तो म्हणजे कॅनिझारो अभिक्रिया. यांच्या आवश्यकता, परिणाम आणि उत्पादनं पूर्णपणे भिन्न आहेत. आता काही व्यावहारिक उपयोगांबद्दल बोलूया. आपण पाहूया की या रसायनशास्त्राचा वापर करून आपण अल्डीहाइड्स आणि कीटोन्स यांना कसं ओळखू शकतो आणि त्यांच्यात काही महत्त्वाचे बदल कसे करू शकतो. यापैकी एक अतिशय सुंदर रासायनिक चाचणी आहे टॉलेन्स टेस्ट. जेव्हा एका अल्डिहाइडला टॉलेन्स अभिकारकासोबत गरम केलं जातं, तेव्हा त्याचं ऑक्सिडेशन होतं आणि या प्रक्रियेत तो सिल्वर आयन्सचं रूपांतर मेटॅलिक सिल्वरमध्ये करतो, ज्यामुळे टेस्ट ट्यूबच्या आत एक चमकदार आरशासारखा थर तयार होतो. कीटोन्स हे करत नाहीत, त्यामुळे दोघांना वेगळं ओळखण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. हा चार्ट तोच महत्त्वाचा फरक अधिक स्पष्ट करतो. अल्डिहाइड्सचं ऑक्सिडेशन सहज होतं, म्हणूनच ते टॉलन्स आणि फेलिंगसारख्या चाचण्यांमध्ये अभिक्रिया देतात. याउलट कीटोन्स सौम्य ऑक्सिडेशनला जास्त प्रतिकार करतात. हे त्यांचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. पण समजा आपलं ध्येय ॲडिशन किंवा ऑक्सिडेशन नाही, तर कार्बोनिल ग्रुपला पूर्णपणे काढून टाकणं आहे. म्हणजे सी डबल बॉन्ड ओ ग्रुपचं रूपांतर साध्या सी एच टू ग्रुपमध्ये करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा रसायनशास्त्रात खूप प्रभावी साधनं आहेत.
यात दोन मुख्य अभिक्रिया आहेत, क्लेमेन्सन आणि वुल्फ किश्नर रिडक्शन. दोन्हीही तेच काम करतात, सी डबल बॉन्ड ओचं सी एच टूमध्ये रूपांतर. पण यांच्यातला महत्त्वाचा फरक म्हणजे परिस्थिती. क्लेमेन्सन रिडक्शनमध्ये तीव्र ॲसिड वापरलं जातं, तर वुल्फ किश्नरमध्ये तीव्र बेस. यामुळे रसायनशास्त्रज्ञांना रेणूमध्ये असलेल्या इतर संवेदनशील ग्रुप्सनुसार योग्य पद्धत निवडता येते. तर या सगळ्या चर्चेनंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता? तो हा आहे, अल्डीहाइड्स आणि कीटोन्स या दोघांचंही हे विशाळ, वैविध्यपूर्ण आणि शक्तिशाली रसायनशास्त्र केवळ एका साध्या मूलभूत गुणधर्मातून जन्माला येतं आणि तो म्हणजे कार्बोनिल बॉन्डची पोलॅरिटी. आणि यामुळे आपल्या मनात एक शेवटचा विचार येतो. जर एका बॉन्डमधला चार्जचा एवढासा असमतोल इतकं गुंतागुंतीचं आणि उपयुक्त रसायनशास्त्र निर्माण करू शकतो, तर असे आणखी कोणते साधे मूलभूत नियम असतील जे आपल्या आजूबाजूच्या जगाची रचना शांतपणे नियंत्रित करत असतील? विचार करण्यासारखी ही एक अप्रतिम गोष्ट आहे.